काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आणि तो साक्षीदार ठरणार गेमचेंजर. संतोष देशमुख प्रकरणात महत्वाची अपडेट. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला न्यायालयात सुरू झाल्यानंतर आता पुन्हा एकदा काही नव्या गोष्टी आणि पुरावे समोर आले. या खटल्याची सुनावणी बुधवारी झाली होती. त्यावेळी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद केला होता. आपल्या युक्तिवादात उज्ज्वल निकम यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम आणि इतर तपशील न्यायालयासमोर मांडला होता. यावेळी त्यांनी आणि कृष्णा त्यांनी वाल्मिक कराड आणि कृष्णा आंधळे यांच्यातील फोन कॉलचा सीडीआर न्यायालयासमोर सादर केला होता. या खटल्यात सीडीआर हा महत्त्वाचा पुरावा ठरण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता आणखी दोन महत्त्वाचे पुरावे समोर आले. संतोष देशमुख प्रकरणात एका साक्षीदाराचा जबाब महत्त्वाचा ठरणार आहे. हा साक्षीदार आवादा कंपनीतील ऑफिस बॉय आहे. त्याने पोलिसांनी दिलेल्या जबाबात म्हटलंय की सहा डिसेंबरला सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांनी आवादा कंपनीत येऊन गोंधळ घातला होता. यावेळी सुदर्शन घुले याच्याकडून कंपनीच्या वॉचमनलाही मारहाण करण्यात आली होती. सुदर्शन घुले कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी देताना वाल्मिक कराडचं नाव घेत होता. आम्ही वाल्मिक कराडची माणसं आहोत असं तो बोलत होता. यावरून सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार आवादा कंपनीत दोन कोटींची खंडणी मागण्यासाठी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गेले होते. या दाव्याला बळकटी मिळाली. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओत बोटांचे नव्याण्णव ठसे संतोष देशमुख याचे नऊ डिसेंबरला अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यासाठी वापरण्यात आलेली एम एच चव्वेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस नंबरची स्कॉर्पिओ कार या प्रकरणातील महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. फॉरेन्सिक पथकानं या स्कॉर्पिओ कारची तपासणी केली होती. तेव्हा कारमध्ये बोटांचे जवळपास नव्याण्णव ठसे आढळून आले. यापैकी काही बोटांचे ठसे हे सुधीर सांगळे यांच्या फिंगरप्रिंटशी जुळले. उर्वरित आरोपींच्या बोटांचे ठसे या स्कॉर्पिओ कारमध्ये आढळून आलेत का याबद्दल अद्याप माहिती समोर आलेली नाही. मात्र या काळ्या रंगाच्या कारमधून पोलिसांनी अनेक गोष्टी हस्तगत केल्याची माहिती आहे. त्यामुळे ही स्कॉर्पिओ कार संतोष देशमुख प्रकरणात महत्त्वाचा पुरावा ठरण्याची शक्यता आहे.